मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सतर्फे कैलासवासी प्राचार्य डॉक्टर बी एस भणगे स्मृती आंतरराष्ट्रीय बहुविषयक परिषदेचे आयोजन महाविद्यालयाच्या नेव्हिल वाडिया सभागृहात एकवीस व बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येत असून, या परिषदेचे उद्दिष्ट जागतिक दृष्टिकोनातून व्यवसाय वातावरणातील उदयोन्मुख प्रवृत्तींची चर्चा करण्यासाठी तज्ज्ञ, शिक्षणतज्ज्ञ व उद्योग क्षेत्रातील व्यावसायिकांना एकत्र आणणे हे आहे. आंतरराष्ट्रीय बहुविषयक परिषदेसंदर्भात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली.
नमस्कार, मी doctor Vrushali Randhir, principal, नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्स. माझ्यासोबत आहेत vice principal C A Jayashree Venkatesh madam. माझ्यासोबत आहेत doctor Rajesh Raut, head of the department marketing आणि या इंटरनॅशनल कॉन्फरन्सचे कॉर्डिनेटर. त्याचबरोबर आमच्यासोबत आहेत डॉक्टर दीपक वयाळ, बी बी ए सेक्शनमधून आहेत. आणि आम्ही या पत्रकार परिषदेमार्फत आपल्या सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की एकवीस आणि बावीस मार्च दोन हजार पंचवीस या दोन दिवसांमध्ये नेस वाडिया कॉलेजमध्ये इंटरनॅशनल कॉन्फरन्स होणार आहे. या कॉन्फरन्समध्ये वेगवेगळे टेक्निकल सेशन्स आहेत. उद्घाटना उद्घाटनाच्या प्रसंगाच्या समयी डॉक्टर रेणू शोमे या मॅडम येणार आहेत की ज्या युरोपियन चेंबर ऑफ कॉमर्स मध्ये त्यांचं ना वाखाणण्यासारखं काम आहे. त्या चीफ गेस्ट म्हणून असणार आहेत. आणि कीनोट स्पीकर म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ इन्क्युबेशन सेंटरचे डायरेक्टर डॉक्टर देवीदास गोल्हार हे येणार आहेत. त्यानंतर व्हॅलिडेटरी सेशनसाठी समारोपाच्या प्रसंगामध्ये डॉक्टर एस एन पठाण, जे माजी कुलगुरू आहेत नागपूर युनिव्हर्सिटीचे, ते प्रमुख पाहुणे म्हणून आहेत. आणि कीनोट स्पीकर म्हणून डॉक्टर आर आर बिरादार, कर्नाटका युनिव्हर्सिटीचे रजिस्ट्रार हे येणार आहेत. मध्ये टेक्निकल सेशनमध्ये अनेक नामवंत व्यक्ती येणार आहेत ज्यांची व्याख्यानं होणार आहेत. हा इंटरनॅशनल कॉन्फरन्स ही आम्ही दोन्ही मोडमध्ये ठेवलेली आहे. हायब्रिड मोडमध्ये आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन. ज्यांना कोणाला ऑनलाईन अटेंड करायचे असेल त्यांनी त्यांच्यासाठी आम्ही लिंक पाठवणार आहोत आणि ऑफलाईन जे अटेंड करणार असतील ते नेव्हिल वाडिया हॉलमध्ये आमच्या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये तो इंटरनॅशनल कॉन्फरन्स होणार आहे.
याचं नेमकं टायटल आणि किंवा को- कुठले विषय असणार आहे, टायटल कशावरती नेमकं फोकस आहे कॉन्फरन्स?
याच्यामध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासाचा विचार केला जातो त्याच्या अनुषंगाने N E P N E P त्याच्या अनुषंगाने आपल्याला ज्या विविध क्षेत्रांमधून विद्यार्थ्यांचा विकास करायचा आहे, व्यावसायिक पर्यावरणातील नवीन प्रवाह एक जागतिक दृष्टिकोन ही त्याची मेन थीम आहे.
N N E P.
आणि सब थीमच्या दृष्टिकोनातून इन्क्युबेशन सेंटर्स जे नवीन तयार केले जातील त्याच्यावरती डॉक्टर देवीदास गोल्हार सर जास्त प्रकाश झोत टाकतील. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या सिलेबसच्या बरोबरच आणखी त्यांनी कोणकोणते गुण अंगीकारले पाहिजेत त्या संदर्भामध्ये अनेक थीम दिलेले आहेत.
Uh, so the theme of our conference is Emerging Trends in Business Environment. And uh, since it's an international conference, uh, we are giving this theme a global perspective. For this conference, we have distinguished speakers, like just ma'am uh, mentioned to you who all are the speakers. We also have national, international participants. So we have participants from all over India and from other parts of the country as well. Uh, apart from that, uh, a unique thing about this conference is that it's interdisciplinary. So uh, the new education policy is speaking about learning across uh, disciplines. So that is one unique feature that uh, uh, is embedded in this international conference, where we will have speakers who will be speaking across disciplines, and thereby uh, it will be a very fruitful uh, uh, sort of a, uh, uh, you know, academic deliberation that is going to be happening. Uh, this is the twenty-sixth year in which this conference uh, is happening. So, uh, Modern Education Society's Ness Wadia College has upheld this tradition, and this is the twenty-sixth year uh, in which we are continuing this tradition of having the Doctor B S Bhanage uh, Memorial uh, Seminar. Thank you.
For this conference, uh, our Vice Chancellor Doctor Suresh Gosavi from Savitribai Phule Pune University, uh, Doctor Parag Kalkar from Savitribai Phule Pune University, Pro Vice Chancellor, also Registrar, and all the team members of Savitribai Phule Pune University, they have given best wishes and also they will attending the program. So uh, I'm, this is my request to all of you, please give uh, public, publish this news in your newspaper, on your channels, so that more participation will be there. Uh, if you have any type of questions related to this, you can ask us.
या चर्चासत्राची मुख्य संकल्पना जी आहे की जागतिक स्तरावर व्यापार उद्योगामध्ये जे नवीन तंत्रज्ञान येऊ घातलेलं आहे, काही आलेलं आहे आणि त्याचा भविष्य काळामध्ये घे घ्यायचा आपल्याला वेध घ्यायचा की ह्या तंत्रज्ञानाचा येणाऱ्या भविष्य काळामध्ये विविध उद्योगांवर काय परिणाम होऊ शकतो आणि त्या अनुषंगाने आपल्या हे जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी सुद्धा काय तत्वे किंवा नवीन मूल्य अंगीकारली पाहिजे जेणेकरून येणाऱ्या आव्हानांचा आपल्याला सामना कसा करता येईल या संदर्भामध्ये एक उहापोह करण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, त्याच्यानंतर अभ्यासक, विद्यार्थी आणि शिक्षक हे एकत्र येऊन एक चर्चासत्र आपण दोन दिवसाचं आयोजन केलेलं आहे. तर एक उदाहरण द्यायचं म्हणून सांगतो की कृत्रिम बुद्धिमत्ता या संदर्भामध्ये डॉक्टर अहलुवालिया आपल्याला त्यांचं मार्गदर्शन करणार आहेत. तर अशा वि विविध विषयांवर विविध मार्गदर्शनपर व्याख्यानं आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही ह्याच्यामध्ये आयोजित केलेली आहेत.
किती विद्यार्थी सहभागी घेतले?
आत्ता जे आपल्या प-, आत्ता आत्तापर्यंतचं जे रजिस्ट्रेशन झालेलं आहे, म्हणजे सा-, नोंदणी जी झाली आहे ती साधारण पन्नास विद्यार्थ्यांची विविध देशामधून, विविध राज्यामधून झालेली आहे.
आणि प्राचार्य
ही तुमची पहिलीच कॉम्पिटिशन आहे का दरवर्षी तुम्ही पंचवीस?
नाही, हे आपलं मॅडम पंचवीसावं वर्ष आहे.
हा प्राचार्य डॉक्टर बी एस भणगे स्मृती म्हणलं, नेमकं काय म्हणजे कुठल्या कधीचे प्राचार्य होते?
आमच्या नेस वाडिया कॉलेजचे जे पहिले प्राचार्य, नाईन्टीन सिक्स्टी नाईन हे आमचं फाउंडेशन इयर आणि त्याचे पहिले प्राचार्य डॉक्टर बी एस भणगे, ते नंतर कोल्हापूर युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर झाले होते. तर त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ म्हणून ही कॉन्फरन्स आम्ही दरवर्षी करत असतो. काही स्थानिक लेवलला झाली, सुरुवातीला पुणे सिटी लेवलला झाली, मग स्टेट लेवल झाली, मग नॅशनल लेवल झाली आणि आता ह्या वर्षी आम्ही ती इंटरनॅशनल लेवलला ती इंटरनॅशनल लेवलला म्हणजे प्राचार्यांच्या
आता ह्या वर्षी जी आहे ती इंटरनॅशनल लेवल, म्हणजे इंटरनॅशनल लेवलला ही तुमची पहिलीच
सेकंड असेल.
सेकंड.
एकदा अगोदर दोन हजार पंधरा साली एक इंटरनॅशनल झाली होती.
नाही, पण दोन हजार पंधरा साली
तर प्रत्येक डिपार्टमेंटला संधी दिली जाते. कॉलेजमध्ये आमचे एकूण दहा डिपार्टमेंट्स आहेत. तर ह्या वर्षी marketing department, business practices department आणि अकाउंटन्सी डिपार्टमेंट ह्या तीन डिपार्टमेंटनी मिळून प्राधान्याने पुढाकार घेतलेला आहे ही कॉन्फरन्स अरेंज करण्यासाठी.
स्टार्टअप आणि आता सध्या जी N E P national education पॉलिसीमध्ये ज्या डिग्री संदर्भात किंवा बऱ्याचशा जे चर्चा झालेल्या आहेत, कसं आहे आता सध्या पुढं म्हणजे ज्या डिग्रीज होणार तीन ते चार वर्ष झालं तर काही नेमकं त्याच्यात चर्चा होणार आहेत का? म्हणजे एज्युकेशन जसं बी एची डिग्री चार वर्षाची होणार आहे, काही त्याच्यावरती काही आहे का?
त्याच्यासाठी
सर्व शैक्षणिक विषयांचा उहापोह याच्यामध्ये होईल. जसं स्टार्टअपची आत्ताची परिस्थिती काय आहे आणि इथून पुढे त्याला कोणती दिशा असावी हे मान्यवरांकडून त्याच्यावरती व्याख्यानं मांडली जातील, विद्यार्थ्यांकडून प्रश्न विचारले जातील, प्राध्यापकांकडून प्रश्न विचारले जातील आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलात आणत असताना आणखी त्याला चांगल्या प्रकारे स्वरूप देण्यासाठी किंवा वैधानिक स्वरूप त्याला प्राप्त होण्यासाठी त्याच्यातल्या सगळ्या त्रुटी कमी करून आपल्याला चांगल्या पद्धतीने कसं इम्प्लिमेंट करता येईल याच्यावरती मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये चर्चा होईल.
वाडियामध्ये असं काही कोर्स चालू झालेत का, म्हणजे जसं चार वर्षाचा?
आमच्या कॉलेजमध्ये आंत्रप्रेन्योरशिप सेल आहे, incubation centre, I I C जे ए I C टीच्या अंतर्गत कंपल्सरी आहे, त्याच्या दृष् त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उद्योजकीय प्रशिक्षण देण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करत असतो. मागच्या दोन दिवसापूर्वीच आमच्याकडे आंत्रप्रेन्योरशिप फेस्ट अशी झाली की ज्या विद्यार्थ्यांच्या नवीन आयडिया आहेत, नवनवीन आयडिया आहेत, त्याची कॉम्पिटिशन झाली आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये विद्यार्थ्यांना इन्व्हेस्टर्सने प्रत्यक्ष इन्व्हेस्टमेंटचं त्यांना खात्री दिली. म्हणजे जे विविध इन्व्हेस्टर्स आहेत, पूर्ण भारत देशामधून आलेले इन्व्हेस्टर्स, त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या नवोदित किंवा नवीन संकल्पनांसाठी इन्व्हेस्टमेंट करण्याची खात्री दिली आहे. तसंच आमच्या कॉलेजमध्ये एक विद्यार्थी ग्राहक भांडार आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थी स्वतः संचालक आहेत, विद्यार्थी स्वतः होलसेल मटेरियल आणतात, त्याची विक्री करतात, स्टेशनरी, त्याच्यानंतर पुस्तकं आणि कॉलेजच्यासाठी आवश्यक त्या गोष्टी ह्या सगळ्या प्रत्यक्ष विक्री करून त्याचं अकाउंटिंग करणं, त्याचं मार्केटिंग करणं, ह्या ॲक्च्युअल नॉलेज त्यांना त्याच्यातून मिळतं. म्हणजे वाडिया कॉलेजमध्ये फक्त थिअरॉटिकल नॉलेजपेक्षा प्रात्यक्षिक किंवा प्रत्यक्ष नॉलेज देण्याचा सगळ्या बाजूने प्रयत्न केला जातो आणि त्यातलाच एक भाग म्हणून एक आंतरराष्ट्रीय परिषद विद्यार्थ्यांसाठी, प्राध्याका प्राध्यापकांसाठी, शैक्षणिक क्षेत्रातल्या सर्व लोकांसाठी आयोजित केलेली आहे. सर्वांना सप्रेम नमस्कार. मी professor doctor Vrushali Randhir, principal, Ness Wadia college of commerce. माझ्याबरोबर पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित आमच्या vice principal C A Jayashree Venkatesh, त्याचप्रमाणे या कॉन्फरन्सचे coordinator doctor Rajesh Raut, head department of marketing, doctor Deepak Wayal, B B A section. आम्ही सर्वजण या पत्रकार परिषदेमध्ये या ठिकाणी जाहीर करू इच्छितो की प्राचार्य डॉक्टर बी एस भणगे स्मृती आंतरराष्ट्रीय बहुविषयक परिषद आम्ही एकवीस आणि बावीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आयोजित केलेली आहे. या परिषदेचा विषय व्यावसायिक पर्यावरणातील नवीन प्रवाह, एक जागतिक दृष्टिकोन ही थीम घेऊन आम्ही ही परिषद पूर्ण करणार आहोत. एकवीस तारखेला सकाळी दहा वाजता नेव्हिल वाडिया इन्स्टिट्यूटच्या हॉलमध्ये उद्घाटन समारंभ आयोजित केलेला आहे. या उद्घाटन समारंभासाठी डॉक्टर रेनू शेम्यू ह्या युरोपियन चेंबर ऑफ कॉमर्सच्या व्याख्यात्या आहेत, डायरेक्टर, त्यांनी उद्घाटनाचं मान्य केलेलं आहे. उद्घाटन समारंभाच्या वेळेला त्या उपस्थित असणार आहेत. या प्रसंगाच्या निमित्ताने कीनोट स्पीकर म्हणून doctor Devidas Golhar, incubation centre director, Savitribai Phule Pune university हे कीनोट स्पीकर म्हणून उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण दिवसभरामध्ये टेक्निकल सेशन्स होणार आहेत, त्याच्यामध्ये विविध वक्ते मार्गदर्शन करणार आहेत. समारोपाच्या प्रसंगामध्ये doctor S N Pathan, vice chancellor, Nagpur university यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे आणि समारोपाच्या प्रसंगामध्ये doctor R R Biradar, Karnataka university registrar हे कीनोट स्पीकर म्हणून आहेत. जे टेक्निकल सेशन होणार आहे त्याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना व्यवस्थितरित्या माहिती देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. ही परिषद मल्टीडिसिप्लिनरी असल्यामुळे art, science, commerce, engineering, computer या सर्व विषयांवरती सांगोपांग चर्चा याच्यामध्ये होणार आहे. विविध वक्ते आपापल्या क्षेत्रामध्ये तज्ज्ञ आहेत. डॉक्टर अलुवालिया हे ए आय क्षेत्रामध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रामध्ये तज्ज्ञ आहेत. त्याचबरोबर अनेक मान्यवर आहेत, तज्ज्ञ व्यक्ती आहेत, त्यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे ट्रस्टी माननीय डॉक्टर अशोक चांडक सर, त्याचप्रमाणे माननीय सचिन सानप सर, या सर्वांनी या उपक्रमासाठी अतिशय मेहनत घेतलेली आहे. आमचे C O doctor Santosh Sonawane sir, C F O R Ganesan, आमचा संपूर्ण वाडिया कॉलेजचा स्टाफ या संयोजनामध्ये आहे. आपण सर्वांनी ही बातमी प्रसारित करावी आणि जास्तीत जास्त पार्टिसिपंट्स याच्यामध्ये राहावेत, सहभाग लोकांचा राहावा असा आपण प्रयत्न करावा. हां, ज्यांना कोणाला ऑनलाईन सहभागी व्हायचं असेल त्यांनी आमची एक ऑनलाईन रजिस्ट्रेशनची लिंक आहे, ती रजिस्ट्रेशनच्या लिंकवरती त्यांनी रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांना ऑनलाईन लिंक पाठवली जाईल.
हां. ती लिंक सगळ्यांना पाठवा, म्हणजे ती डिस्क्रिप्शनमध्ये पण राहील.